नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शेतीमाल बाजारात सध्या काहीशी अनिश्चित परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतीमाल बाजारातील घडामोडींची माहिती शेतकऱ्यांना व्हावी यासाठी आज आपण शेतमार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. कापसाच्या भावातील नरमाई कायम आहे. कापसाचे भाव बाजार समित्यांमध्येही नरमले आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस वायदे 80 सेंट प्रतिपाऊंडपेक्षाही कमी झाले आहेत, तर देशातील वायदे 57,180 रुपयांनी कमी झाले. बाजार समित्यांमध्येही भाव काही दिवसांपासून कमी झाले आहेत. सध्या बाजार समित्यांमध्ये कापूस 7,300 ते 7,600 रुपयांच्या दरम्यान आहेत. कापसातील चढउतार आणखी काही दिवस राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. सोयाबीनच्या बाजारातील चढउतार कायम आहेत. सोयाबीनचा भाव गेल्या काही दिवसांपासून एका मर्यादेत कमी जास्त होत आहे. प्रक्रिया प्लांटचे भावही 4,750 ते 4,900 रुपयांच्या दरम्यान आहेत. बाजारातील सोयाबीनची आवक दिवसेंदिवस कमी होत आहे, त्याचा फायदा सोयाबीन भावाला मिळत आहे. बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचा भाव 4,300 ते 4,600 रुपयांच्या दरम्यान आहेत. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात मक्याचे भाव टिकून आहेत. देशात यंदा मक्याचे उत्पादन घटले, तसेच इथेनॉलसाठी मागणी चांगली आहे. सध्या पोल्ट्रीलाही चांगला भाव मिळत आहे, त्यामुळे पोल्ट्रीकडून मक्याला मागणी आहे. तसेच स्टार्च उद्योगाची खरेदी सुरूच आहे. त्यातच बाजारातील मका आवक दिवसेंदिवस कमी होत आहे, त्यामुळे मक्याला 2000 ते 2300 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. मक्याच्या भावाची ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याच्या भावावरील दबाव कायम आहे. कांद्याच्या बाजारातील आवक कमी असूनही बाजारभाव वाढताना दिसत नाही. सरकारची निर्यात बंदी आणि सरकारच्या इतर धोरणांचा दबाव कांद्यावर कायम आहे. त्यामुळे सध्या कांदा भाव 1000 ते 1400 रुपयांच्या दरम्यान आहेत. देशातील कांदा उत्पादनही यंदा घटले आहे, पण कांदा बाजारातील ही स्थिती सरकारचा दबाव असेपर्यंत राहू शकते असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटोच्या भावात मागील काही दिवसांपासून नरमाई कायम आहे. टोमॅटोचा भाव बहुतांश बाजारांमध्ये 1000 रुपयांपेक्षा कमी झालेला दिसून येत आहे. बाजारातील आवक वाढल्याचा परिणाम दरावर दिसून येत आहे. टोमॅटोचे भाव कमी असल्याचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. किमान भाव 600 रुपयांपासून सुरू होत आहे, तर सरासरी भाव पातळी 1000 ते 1200 रुपयांच्या दरम्यान आहे. टोमॅटो बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.